हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण पाठ दहावा चिंटू रुसला चिंटू हसला ह्या पाठाचा अर्थ समजून घेणार आहोत. तर चला घेऊयात. चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. म्हणजे एक चिंटू नावाचा मुलगा होता. तो दररोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण तो काही ऐकत नव्हता. तो लवकर उठत नव्हता. तो दररोज लेट उठायचा. शाळेची घंटा वाजली की घाईघाईने अंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. मग शाळेची घंटा वाजली की मग तो घाईघाईने उठायचा, आंघोळ करायची, गणवेश घालायचे, शाळेचे कपडे म्हणजे, आणि मग धावत पळत शाळेत जात होता तो. विस्कडलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. मग त्याचे कसे पण चुरगळलेले केस, डोळ्याला चिपड, परत असे मग चुरगळ चुरगळलेले कपडे पाहून मग मुले हसायची, चिडवायची त्याला. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुले चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपल्याच राग यायचा. तो नाराज राहायचा. तो स्वतःवरच रुसायचा. काय करावे त्याचा एकटाच विचार करत बसायचा. मग चिंटूला अशी मुलं चिडवायचे. मग त्याचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. अभ्यास करताना त्याला आनंद वाटत नव्हता. अनेकदा मुलं त्याच्यासोबत खेळतही नव्हती. मग चिंटू नाराज राहायचा. एक
आणि मग त्याला स्वतःचाच राग यायचा
स्वतःचाच राग यायचा.
आणि तो विचार करत बसायचा, बरं काय करावं, आपल्यासोबत मुलं का खेळत नाहीत.
काय करावं? एक दिवस चिंटूला एकटाच बसलेला पाहून त्याची रुदूच्या ताई जवळ आली. चिंटूला म्हणाली, चिंटू काय झाले रे? चि चिंटू म्हणाला, बघ ना, मा माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, मला खूप वाईट वाटते.
हं, एक दिवस काय झालं मग? चिंटूला चिंटू एकटाच बसला होता.
हो. मग मग त्याची ऋतुजा ताई जवळ आली.
आणि मग हं, आणि ऋतु ऋतुजा ताईनी त्याला विचारलं की काय झालं रे चिंटू?
मग चिंटू म्हणाला, बघ ना ताई, माझ्यासोबत कोणी खेळत नाही, बोलत नाही, मला खूप वाईट वाटते, असा चिंटू बोलला.
हां, मग ऋतुजा ताई काय बोलली?
अरे एवढेच ना, हे बघ चिंटू, मी तुला काय करायचे ते सांगते, करशील ना तू, ऐकशील ना माझे?
ऋतुजा ताई ऋतुजा म्हणाली, काय म्हटली ऋतुजा?
ऋतुजा म्हणाली.
मी तुला काही गोष्टी सांगते, तसं तू वागशील का, तसं तू करशील का?
मग चिंटू काय म्हणाला? चिंटू म्हणाला, हो ऐकेन ना मी सगळे, सांग ना
हम्म, मग चिंटू म्हटला की हो, मी सगळं ऐकल, तू मला सांग.
सांग. ऋतुजा म्हणाली, हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचास जाऊन यायचे, हात पाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज दररोज अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळेच तुझे मित्र मित्र होतील. चि चिंटूला हे पटले.
हम्म, मग ऋतुजा ताईने त्याला काय सांगितलं? रोज सकाळी लवकर उठायचं, शौचात जाऊन यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, दात स्वच्छ घासायचे, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचं आणि दररोज अभ्यास करायचा.
उठायचे,
असं केलं की मग तुझे मित्र हो.
सगळेच होतील. दुसरा दिवस उजाडला. मग दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला.
मग दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे चिंटू उशिरा उठला का?
नाही.
नाही, तो लवकर उठला. त्याने ऋतुजा ताईचं ऐकायचं ठरवलं आणि तो सकाळी लवकर उठला.
आणि मग त्यांनी कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजा ताईने सांगितलेले सगळे केले, अभ्यासाला बसला. आई बाबांना आनंद झाला.
हम्म, मग ऋतुजा ताईने त्याला सांगितलेली सगळी कामं त्याने केली आणि अभ्यासाला पण बसला. मग त्याच्या आईबाबांना,
आनंद झाला.
कारण चिंटू नेहमीप्रमाणे वागत होता का? नाही, आज वेगळाच वागत होता.
नाही.
लवकर उठला होता, सगळं स्वच्छ आवरलं होतं, अभ्यासाला बसला होता. मग त्याच्या आईबाबांना पण आनंद झाला.
शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता. तो फारच खुशीत होता. चिंटू नाचत शाळेत गेला.
हम्म आणि मग आता एवढा स्वच्छ सुंदर त्याने आवरलं होतं, मग तो दिसत कसा होता बरं?
सुंदर.
सुंदर. आरशात पाहिल्यानंतर तो त्याला स्वतःलाच तो आवडू लागला.
तो स्वतःच खुश झाला.
स्वतःला पाहूनच तो खूप खुश झाला आणि तो नाचत नाचत शाळेत गेला.
शाळेत गेला. चिंटू भोवती मुले गोळा झाली आणि चिंटू भोवती मुले गोळा झाली. मग स्वच्छ आणि सुंदर दिसणारा चिंटू
स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू.
स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांनाच सगळ्यांचाच मित्र झाला. शिक्षकांना चिंटूचे शिक्षकांनी चिंटूचे कौतुक केले. चिंटू आनंदाने हसू लागला.
हम्म आणि मग रोज येडावाकडा विस्कटलेले केस कपडे घेऊन शाळेत येणारा चिंटू आज कसा दिसत होता?
छान सुंदर
छान, स्वच्छ, सुंदर. आणि म्हणून मग सगळेच त्याचे मित्र झाले. सगळ्या मित्रांनाही तो आवडला. शिक्षकांनाही त्याचं कौतुक केलं. आणि हे सगळं पाहून मग चिंटू हसला.
आपला.
त्यालाही हसू आले, आनंद झाला.
तर चला भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.